हं? अरे बापरे! हे काय झालं? अचानक असा लॅपटॉप हँग झाला. अरे बापरे! आता मी काय करू मला काही कळत नाहीये. अरे बापरे! अजून प्रोजेक्ट कंप्लीट व्हायचंय आणि बरंचसं काम आहे आणि याच वेळी नेमका हा गडबड करतोय. आता प्रोजेक्टला कसं संपवू मी? जर प्रोजेक्ट संपलं नाही ना, तर मॅनेजर खूप ओरडेल माझ्यावर. ठीक आहे, कोणी सर्व्हिसवाला मिळतं का गुगलवर चेक करते मी. हं, तेच योग्य राहील. दुसरा कुठला मार्गही नाहीये. हं. जवळचाच आहे का? मग यालाच बोलवते मी.
Hello.
Hello, Ashwath computer solutions?
हो, हो मॅडम. हे तर अश्वथ कॉम्प्युटर सोल्युशन्सच आहे. बोला मॅडम, काय प्रॉब्लेम आहे?
Oh yeah, okay. Actually माझ्या लॅपटॉपमध्ये सडनली काहीतरी प्रॉब्लेम झालाय.
अच्छा.
हो.
ओके. थोडा तुमचा ॲड्रेस मला व्हॉट्सॲपवर पाठवता का? एका तासात तुमच्या घरी येऊन तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करीन मी मॅडम.
बरं ठीक आहे सर.
ओके.
मी लगेच पाठवते तुम्हाला.
Okay madam.
Thank you sir. हं. महत्त्वाच्या वेळीच अशी गडबड होत राहते. हं. हां, कोण?
अ, मॅडम मी लॅपटॉप सर्व्हिसिंगसाठी आलो आहे.
अच्छा, तुम्हीच आहात का? या ना आत.
हं.
हं, चला आत जाऊया.
Okay madam.
बसा. एक मिनिट, मी जरा लॅपटॉप आणते.
हं. ओके.
हे घ्या.
हं. इश्यू काय आहे मॅडम?
काय माहिती काय झालं? काम करत होती आणि सडनली बंद झाला तो.
हं.
ठीक करू शकतो ना?
एक मिनिट थांबा मॅडम, मी चेक करून पाहतो.
ओके.
लॅपटॉप चार्ज्ड आहे ना मॅडम?
हो, केलाय ना.
काय मॅडम, आलेल्या पाहुण्याला चहा वगैरे नाही पाजत का?
हं? अं, अरे मी तर विसरलीच.
<chuckles>
एक मिनिट थांबा, मी घेऊन येते.
आ? हं. हं. असं वाटतंय ही मुलगी खूप श्रीमंत आहे. हं.
हं. आता पाहावं आपल्याला मोठा माल मिळतो की नाही. हं. <chuckles>
हे घ्या ना, घ्या.
अ, एक minute madam. Thank you.
It's okay.
अ, तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर थोडं पाणी आणू शकाल का?
हं?
खूप गरमी आहे ना, म्हणून तहान लागली आहे.
हो, आणते ना मी. थांबा.
हं, आपलं काम सुरू करायची वेळ आली आहे. <chuckles>
<chuckles> हे घ्या.
Thank you.
It's okay.
हं, हं.
एकदम थंड आहे ना? हं. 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 हे काय झालं? याची टेस्ट काहीतरी वेगळी वाटते. खराब झालाय का? कडू वाटतंय. अरे, हे काय डोकं जड झालंय. काय झालं?
हं. आहा! औषध काम करतंय.
हं. अ, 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 अ.
मॅडम, चला लवकर आता काम सुरू करावं. मॅडम? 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 एकाच गोळीत एकदम जबरदस्त लॅपटॉप मिळाला. Bye bye. हं. अ, अ. हं. हं. यावेळी ती कुठे गेली असेल? या प्रकारे ती घरी कुलूप लावून बाहेर जात नाही. आणि मला एक फोन देखील केला नाही. ठीक आहे, फोन करून पाहतो.
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल केला आहे तो आत्ता स्विच ऑफ आहे.
हं. स्विच ऑफ आहे. पुन्हा प्रयत्न करतो.
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल केला आहे तो आत्ता स्विच ऑफ आहे.
घरातही नाही आहे. मोबाईलसुद्धा स्विच ऑफ आहे. हिला काय झालं? अखेर ती गेली कुठे असेल? ठीक आहे, बाबूजींना फोन लावून बघतो. हॅलो.
हॅलो.
आई, मी अजित बोलतोय. सुमी तिकडे आली आहे का?
नाही जावई बापू, इथे नाही आली.
नाही, काही नाही. मी ऑफिसच्या कामाने बाहेर होतो, आत्ता घरी आलो. अ, घरी येऊन पाहिलं तर सुमी इथे नव्हतीच. तिला कॉल करून पाहिला तर तिचा फोन स्विच ऑफ आहे. ती तुमच्या घरी तर आली नाही आहे विचारायला फोन केला तुम्हाला.
नाही जावई बापू, इथे तर नाही आली आहे. कदाचित कुठल्या मैत्रिणीकडे गेली असेल. तुम्ही एक काम करा, तिच्या मित्रांकडे फोन करून बघा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ठीक आहे आई, ठेवतो आई.
ठीक आहे जावई बापू. हं.
ही तिकडेही नाही गेली, मग कुठे गेली असेल? हॅलो, मी सुमीचा नवरा अजित बोलतोय. सुमी तुमच्या घरी तर नाही आली? हॅलो, सुमी तुमच्या घरी आली आहे का? हॅलो. अरे यार,
अरे बोल ना यार, काय झालं?
मला जरा पोलीस स्टेशनला जायचं आहे. तूही चलशील का?
का काय झालं यार? अचानक का पोलीस स्टेशनला जायचंय?
सुमी कुठे गेली माहिती नाही यार.
अरे तू काय बोलतोयस हे?
हो रे भावा, सकाळपासून माहिती नाही कुठे गेली आहे. मी ऑफिसच्या कामाने बाहेरगावी गेलो होतो आणि आत्ता आलोय. घरी येऊन पाहिलं तर ती इथे नाहीच आहे. मी तिला खूप वेळा फोन लावला पण तिचा फोन स्विच ऑफ आहे. मला खूप भीती वाटते यार. तिला ओळखणाऱ्या सगळ्यांनाच फोन केलाय मी. सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की सुमी इथे नाही आणि तिला पाहूनही खूप महिने झालेत. फक्त इतकंच नाही, सुमीच्या आईबाबांनाही फोन लावला मी. त्यांचंही म्हणणं आहे की सुमीसोबत बोलून खूप दिवस झाले म्हणून. खूप भीती वाटते यार. मला तर असं वाटतंय की पोलीस स्टेशनमध्ये आजच जाऊन कंप्लेंट टाकावी. म्हणूनच विचार केला की तुलाही सोबत घेऊन जावं.
तू घाबरू नको, पोहोचायला तर मला वेळ लागेल. तू एक काम कर, तू माझी वाट नको पाहू, तू सरळ पोलीस स्टेशनला जा. मी लवकरात लवकर येतो.
हं, ठीक आहे यार. धन्यवाद यार.
हम्म.
हां. हं? अ, अ, सुमी,
वळून वळून काय बघताय? जरा पकडा ना हिला.
सुमीला काय झालंय?
सर, पहिले बेडरूममध्ये घेऊन जा आणि त्यांना झोपवा, त्यानंतर आपण बोलूयात. या इकडे.
हां, हां.
आरामात, आरामात, आरामात या.
सुमी,
हं.
हां, तिथे बेडवर झोपवा.
हो ठीक आहे, एकदम आरामात बसा.
हं. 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 हं.
अ,
सर, तुमच्याशी बोलायचं आहे, जरा बाहेर या.
अ, अ.
कोण आहात तुम्ही? सुमीला काय झालंय? तिला झालं तरी काय? तुम्ही तिला कसे ओळखता?
सर, मी मी सुमीचा कुलीग आहे.
अ?
आम्ही दोघं सोबत काम करतो. आमच्या ऑफिसमधल्या एकाला प्रमोशन मिळाल्यामुळे त्यांनी आम्हा सगळ्यांना मिळून एक अ, अंधेरीच्या रिसॉर्टमध्ये पार्टी ऑर्गनाईज केली होती. तर आम्ही सगळे लोक तिकडे गेलो होतो.
अ?
तुमच्या बायकोनी रात्री जरा जास्त ड्रिंक केलं.
अ?
त्या नशेमुळे ती जरा बेशुद्ध झाली.
अ? अ? काय बोललात? हे सगळं काय बोलताय तुम्ही? रात्री दारू प्यायली आणि अजूनही नशेत आहे? तुमच्या म्हणण्याचा अर्थ काय मला कळतच नाहीये. विश्वास कसा काय ठेवू मी?
काय बोलताय तुम्ही सर? माझ्यावर विश्वास ठेवा सर. मी आणि तुमची बायको एकाच ऑफिसमध्ये काम करतो. रात्रीची पार्टी जरा लेट सुरू केली होती. सुरू व्हायला जवळपास बारा वाजलेत. बारा वाजल्यापासून सकाळी सात वाजेपर्यंत आम्ही पिऊन मस्ती करत होतो. पिऊन सगळे तिकडेच झोपलेत. तर म्हणून आम्ही लवकर नाही येऊ शकलो. तिचा नशा जरा कमी झाल्यावरच तिला कॅब बुक करून इकडे घेऊन आलो.
हं. सुमी दारू पिते याबद्दल मला काहीच माहीत नव्हतं.
सुमी असं नेहमी घेत नाही सर. ती अशी कधी-कधी ओकेजनलीच पिते सर.
हं?
पण काल रात्री जरा जास्तच प्यायली आणि सकाळी सात वाजेपर्यंत पित होती सर.
अहं.
तुमच्या दोघांमध्ये काही भांडण आहे का?
असं काहीच नाहीये. आमच्या दोघांमध्ये असं काहीच नाहीये.
असं नाहीये तर मग माहिती नाही तिने असं का केलं? जर तुमच्यामध्ये काही भांडण वगैरे नाहीये तर तिला काही दुसरा प्रॉब्लेम आहे सर. म्हणून तिने काल जरा जास्त प्यायली असेल सर. ठीक आहे सर. मला ऑफिसला जायला उशीर होतोय, तर मी निघतो सर.
हं, ठीक आहे.
तिची व्यवस्थित काळजी घ्या सर.
हं.
Bye sir.
Okay.
Okay sir, मी येतो सर.
हं, ओके.